वाचाल तर वाचाल हे ब्रीद घेऊन गेल्या चोवीस वर्षापेक्षा जास्त काळापासून या क्षेत्रामध्ये डॉक्टर राजेंद्र सानप हे उत्कृष्ट कार्य करत आहेत. बीड शहरामध्ये गुरुवर्य भगवान महाराज सार्वजनिक वाचनालयाचे मोठे नाव झालेले आहे. या वाचनालयाचे ते संस्थापक आहेत. वाचन चळवळ त्यांनी सक्षमपणे पुढे चालू ठेवण्यासाठी अजोड असे कार्य केलेले आहे. जिल्हा ग्रंथालय संघाचे ते तीन वर्षे जिल्हाध्यक्ष होते. सध्या राज्याचे संचालक आहेत. अत्यंत समाजोपयोगी असे त्यांचे काम चालू आहे. म्हणून आजवर त्यांच्या या कार्याला जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील विविध क्षेत्रातील अनेक मातब्बर व्यक्तींनी उपस्थिती लावून त्यांच्या कामाचे कौतुक केलेले आहे. म्हणून अशा या गुणवंत व कीर्तिवंत अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या डॉक्टर राजेंद्र सानप यांच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
गुरुवर्य भगवान महाराज सार्वजनिक वाचनालय या वाचनालयाचा मी संस्थापक अध्यक्ष आहे आणि ह्या वाचनालयाच्या माध्यमातून गेली चोवीस वर्ष आम्ही समाजातल्या सर्व वर्गाला, सर्व जाती जमातीच्या लोकांना वाचन सेवा देण्याचं पवित्र कार्य आम्ही करत आहोत. या चळवळीच्या माध्यमातून या बीड शहरामध्ये कार्यरत असणाऱ्या अनेक ग्रंथालयापैकी फक्त हे दोन नंबरचं ग्रंथालय ठरू शकतं, कारण वाडिया नावाचं एक मोठं ग्रंथालय बीड शहरामध्ये कार्यरत आहे. त्याच्यानंतर स्वतःची मालकीची इमारत, स्वतःची जागा आणि भव्य दिव्य अशी पुस्तक संच असणारे हे वाचनालय नंबर दोनवर बीड शहरामध्ये आज कार्यरत आहे. आणि वाडिया वाचनालय हे जवळजवळ सत्तर साठ सत्तर वर्षापूर्वीचं आहे आणि हे चोवीस वर्षापूर्वीचं आहे. या वाचनालयाच्या माध्यमातून अनेक शालेय विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना, विद्यार्थ्या काही तरुण वर्गाला, अभ्यासकांना, अनेकाला हे इथून आम्ही ग्रंथसंपदा पोच करायचं काम करतो. ते येतात, वाचतात. त्याचबरोबर आमचे एक फ्युचर प्लॅनिंग आहे सर. आम्ही भविष्यामध्ये या लायब्ररीच्या माध्यमातून एक भव्य आणि दिव्य अल्पशा मोबदल्यामध्ये अभ्यासिका कशी उभी करणार करता येईल याचा आमचा प्रयत्न आहे. याच्या माध्यमातून ग्रामीण भागातून अतिशय परिस्थितीने विफल असणाऱ्या विद्यार्थ्यांना कशी अभ्यासिका देता येईल याचा हा आमचा मानस आहे. पण निश्चित आम्ही प्रयत्न करू. आता सध्या आमच्या इमारतीचं काम चालू आहे. आम्ही ही इमारत अत्यंत कष्टाने उभी केलेली इमारत आहे. ह्या इमारतीच्या लगतलाही बाजूलाही आम्ही थोडीशी जागा अजून ठेवलेली शिल्लक आहे, ती अभ्यासिकेसाठी आहे. या ग्रंथालयाला अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या आहेत. वेगवेगळ्या खासदारांनी, आमदारांनी, मंत्र्यांनी, वेगवेगळ्या शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या चांगल्या लोकांनी, आमच्या खात्याच्या संचालकांनी, सहसंचालकांनी यांनी सगळ्यांनी भेटी दिल्या आहेत. या लायब्ररीच्या माध्यमातून अनेक सार्वजनिक कार्यक्रम घेतले जातात. या लायब्ररीच्या प्रांगणामध्ये भव्य आणि दिव्य असं श्री संत भगवान बाबा संत वामन भाऊ यांचं फार मोठं मंदिर आहे.
त्याच्याबरोबर पलीकडे मारुतीचं मंदिर आहे. या ठिकाणी जवळजवळ दोन हजार बारापासून आतापर्यंत तीनशे चार कीर्तनं झालीत. त्या कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करताना कीर्तनकार कीर्तन संपत संपण्याच्या अगोदर थोडंसं आमच्या लायब्ररीवर बोलतात, त्या जेणेकरून आमच्या पुस्तकाची लोकांपर्यंत जाण्याची एक मा माध्यमा माध्यम तयार होतं. या माध्यमातून आम्ही अशी भविष्यामध्ये आमची संकल्पना अशी आहे की ग्राम ग्रामीण शहरी दोन्ही भागातल्या विद्यार्थ्यांना एक सुंदरशी अभ्यासिका सर्व साहित्य संपन्न असावी असा देण्याचा मानस या ठिकाणी अभिव्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये मी सगळ्या ग्रंथालय चळवळीत काम करू इच्छिणाऱ्या लोकांना सांगू इच्छितो की आपण लायब्ररीला एक आत झोकून द्या, झोकून दिल्यानंतर खूप छान काम उभं राहतं. आणि या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एक शासनाकडे बी विनंती करेल की आमची परिस्थिती फार बिकट आहे, आम्ही अत्यंत वाईट आणि अडचणीतून जाणारी आमची ही चळवळ आहे. अहो, ज्या ठिकाणी शासन चारशे पाचशे रुपये रोज रोजगार हमी कायद्यावरच्या कर याला देतो, तर आमच्याकडच्या क कर्मचाऱ्याला ड वर्ग कर्मचाऱ्याला दोन हजार रुपये पगारावर महिन्याला नोकरी करावी लागते. हो, खूप शोकांतिका मोठी आहे. अल्पशा मानधनावर काम करता करता नाकी नऊ आलेत. शासनाने याची दखल घ्यावी आणि शासनाने आम्हाला आमचं अनुदान वाढवावं, आमच्या कर्मचाऱ्याला थोडंसं का होईना किमान वेतन द्यावं. आणि वेतन श्रेणीच्या माध्यमातून जे आज शंभर शंभर वर्षापासून लायब्ररी चालल्यात, त्या लायब्ररीतले कर्मचारी जे घरी गेलेत, रिटायर झालेत, त्या कर्मचाऱ्याची आर्थिक अवस्था फार बिकट आहे, त्यांना थोडंसं मानधन पेन्शनच्या रूपातून द्यावं, आमचं अनुदान वाढवावं, दर्जा बदल करावा. दोन हजार बारापासून जी आमची सगळी प्रक्रिया ठप्प झालेली ती प्रक्रिया परत सुरू करावी अशी चळवळीच्या वतीने मी विनंती करतो. मी राज्य ग्रंथालय संघाचा संचालक आहे, बीड जिल्हा ग्रंथालय संघाचा अध्यक्ष होतो तीन वर्ष, मराठवाड्याचा कोषाध्यक्ष होतो आणि गेली पस्तीस वर्ष मी ग्रंथालय चळवळीत झोकून दिलेलं आहे. माझी शासनाला अशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे, कुठंतरी आता तुम्ही आमचा अंत पाहू नका, आम्हाला तुमच्यामध्ये सामावून घ्या. पण इतर राज्य इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला थोडंसं का होईना आम्हाला आमचा दर्जा द्या आणि ग्रंथालयाला आर्थिक पाठबळ द्या. जर राज आश्रय नसेल तर ग्रंथालय चालवणं फार अवघड आहे. आता इंटरनेटच्या आणि कॉम्प्युटरच्या युगामध्ये पुस्तकाशी मैत्री करायला लावणं फार जिकरीचं काम आहे आणि ते काम फक्त ग्रंथालय करू शकतं आणि ग्रंथालयच करू शकतं. धन्यवाद.
असं म्हणतात की जो वाचेल तोच वाचेल. आणि फेसबुकाच्या या युगामध्ये बुकं वाचणारी मुलं फार कमी आहेत. आणि ज्या समाजामध्ये वाचन संस्कृती ही हळूहळू जेव्हा कमी होते, समजायचं की मग या ठिकाणी बाकीच्या गोष्टी घडायला सुरुवात होतात. आता बाकीच्या कुठल्या गोष्टी त्यावर भाष्य नाही करायचं, परंतु वाचन संस्कृती टिकली पाहिजे आणि ही टिकवण्यासाठी काही माणसं खूप मनातून प्रयत्न करतात आणि मग ही माणसं खऱ्या अर्थानं लोकांना प्रिय असतात. मी समाज, धर्म हा उल्लेख करत नाही आता, तर ती माणसं लोकांना प्रिय वाटतात, आपली वाटतात. कारण माणसाला माणसं माणसं वाटली पाहिजेत. तर खऱ्या अर्थानं ती व्यक्ती माणूस आहे असं म्हणूया आपण.
डॉक्टर राजेंद्र सानप या बीड नगरीमध्ये मागच्या अनेक वर्षापासून ग्रंथालयाच्या माध्यमातून पुस्तकांची संस्कृती ही अगदी टिकवून आहेत. सुरुवातीचे काही वर्ष त्या ग्रंथालयाला मिळणारं जे अनुदान असतं ते देखील त्यांनी ग्रंथालयाची इमारत, जागा अगदी सुसज्ज असं ज्याला म्हणतो ग्रंथालय, ते ग्रंथालय उभा केलं. आपण संवाद साधूया या ठिकाणी डॉक्टर साहेबांशी. डॉक्टर सानपजी, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत.
नमस्कार.
अगदी ग्रंथ चळवळ नाही का, यावर जितकं बोलाल तेवढं कमीच आहे, कारण तुम्ही फार मोठं तप याच्यामध्ये घालवलेलं आहे. एक विचार असं वाटतं की या चळवळीला नेमकी सुरुवात कशी झाली, म्हणजे पुस्तक, ग्रंथ याची आवड कशी निर्माण झाली, आम्हाला ते सांगा पहिल्यांदा.
मी विद्यार्थी दशेमध्ये असताना ए I S एफचं काम करायचो, कम्युनिस्ट पक्षाचं. आणि त्यावेळेस असं इलेक्ट्रॉनिक मीडिया वगैरे फारसं काही प्रभावी साधनं नव्हती. त्यामुळं वा आपण एखाद्या दुकानामध्ये गेलो आणि त्या दुकानदाराने जरी तो कागद बांधून दिला तर त्या कागदावर काय लिहिलं हे पाहण्याची उत्कंठा असायची आणि त्याच्यातून एक वाचनाची आवड निर्माण झाली. थोडंसं मागं पाहिलं तर आमच्या विद्यार्थी दशेमध्ये आम्ही चळवळीशी निगडीत होतो, विद्यार्थी चळवळीशी आणि सामाजिक चळवळीशी. त्यामुळं वाचन त्याच्याबरोबर लगतच आलं, कारण आपल्याला काही बोलायचं आहे, समाजात जाऊन बोलायचं आहे, काही मित्रांमध्ये ब शेअर करायचं आहे, काही विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थी बांधवामध्ये आपल्याला काही बोलायचं आहे. त्यावेळेस आपल्याला काहीतरी नॉलेज असलं पाहिजे. त्या नॉलेजचा भाग म्हणून पुस्तकी ज्ञानाबरोबर जनरल नॉलेज बी असलं पाहिजे. हेतूने आम्ही पेपर, वर्तमानपत्र, मासिक, साप्ताहिक हे प्रामुख्याने फार बारकाईने वाचले मी आणि तशी मला वाचनाची फार पहिल्यापासून आवड होती.
वाचनामध्ये या ठिकाणी जी रुची लागते ना, तर त्यासाठी मला असं वाटतं की शाळेमध्ये खऱ्या अर्थानं ते शिकवून दिलेले असते आपल्याला आपल्या गुरुजींनी, नाही का, की ज्यांनी आपल्याला वाचायला शिकवलेलं असते, नाही का. आणि एकदा वाचायला शिकलात की वारंवार वाचलं पाहिजे. तर सुरुवातीच्या काळामध्ये, ज्या काळामध्ये खरं तर अगदी तुमचा जन्म ग्रामीण भागातला, तुमचा तुमचं गाव म्हणजे संत भगवान बाबा यांचं ज जन्मभूमी आहे आणि अशा पुण्यभूमीमध्ये आपला जन्म झाला, नाही का.
राष्ट्रसंत भगवान बाबा जन्मभूमी.
तर काय सांगाल नेमकं की गावातलं त्या काळातलं वातावरण किंवा जे तुम्हाला वाचनाची जी आवड वारंवार निर्माण झाली यासाठी लागणारं जे काही मटेरियल जे म्हणतो आपण, पुस्तकं, ग्रंथ किंवा वर्तमानपत्र, तर हे केव्हा उपलब्ध झाले आणि ही नेमकी सुरुवात कशी होती?
तसा माझा जन्म माझ्या मामाच तिकडे झाला, परंतु माझे वडील सहकार खात्यामध्ये नोकरीला होते. त्यानिमित्ताने महारा म्हणजे बीड जिल्ह्यासह मराठवाड्यात अनेक ठिकाणी बदलीच्या माध्यमातून मला फिरण्याचा योग आला. परंतु गावाकडची ओढ एक वेगळी असते. ज्यावेळेस मी कॉलेज लाईफमध्ये चळवळीमध्ये काम करत होतो त्यावेळेस मी नॅचरली गावाकडं ओढला गेलो आणि गावाकडं ओढला गेल्यामुळं गावातली परिस्थिती फार बिकट होती आमच्या त्या काळामध्ये. आज नव्हे, आज आता गाव थोडंसं प्रगत झालं आहे, पण त्या काळामध्ये गावामध्ये नव्वद टक्के ऊस तोडायला कारखान्यावर जाणारे लोक होते. वाचन चळवळीचा आणि त्याचा काही संबंधच फारसा नव्हता. प्राथमिक शाळा एक चौथीपर्यंत होती. थोडंसं आमच्या वडिलांनी प्रयत्न करून रामकृष्ण बांगर म्हणून शिक्षण क्षेत्रात काम करणारी मोठी व्यक्ती होती. त्या दोघांची मैत्री होती म्हणून त्यांनी आमच्या गावामध्ये हायस्कूल सुरू करायला लावलं. त्या हायस्कूलच्या माध्यमातून शाळा विद्यार्थी घडायला लागले. त्याचबरोबर शालेय ग्रंथालय त्या त्यावेळेस छोटंसं त्यांनी तयार केलं होतं आपलं माध्यमिक शाळेने. तर ते शालेय ग्रंथालयाच्या माध्यमातून काही पुस्तकं गावात जायची यायची. मग माझ्या डोक्यामध्ये आलं की आपण एक पब्लिक लायब्ररी सार्वजनिक ग्रंथालय तयार करू आणि त्याला एक आजीचं नाव देऊ, माझ्या आजीचं, ज्या माझ्या आजीने एवढा मोठा अधिकारी वर्ग घडवला, क्लास वन, माझे वडील क्लास वन होते सहकार खात्यातले, तर त्या माऊलीच्या प्रती कुठेतरी ऋण राहिलं पाहिजे. सांगायला मला दुःख वाटतं की त्यांचा साधा पासपोर्ट साईजचा फोटोसुद्धा माझ्याकडे उपलब्ध नाही,
पण त्यांची प्रतिमा हृदयामध्ये आहे, हे खूप महत्त्वाचं आहे.
हृदयामध्ये होती. आणि त्या आजीच्या नावे मी एक ट्रस्ट रजिस्ट्रेशन केली, जानकी देवी, स्वर्गीय जानकी देवी सानप सार्वजनिक वाचनालय सावरगाव घाट नावाने. आणि पंच्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णवला मी सुरुवात तिथं केली. तत्पूर्वी मी बीडमध्ये बालेपीरमध्ये ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामध्ये महात्मा फुले सार्वजनिक वाचनालयाच्या माध्यमातून एक्क्याण्णव सालापासून मी या चळवळीशी जोडलो गेलो. तसा त्याच्या अगोदरचाही काळ माझा ह्या चळवळीशी निगडीत होता, कारण मी वाचक असल्यामुळं शहाऐंशीपासूनचा. तर त्यामुळं पुढं ते मी माझ्या गावातली पहिली लायब्ररी मी गावामध्ये स्थापन केली. त्यावेळेस लायब्ररीला फार तर फार शासन पाचशे रुपये द्यायचं वर्षाला. पण एक आम्हाला डाव्या पुरोगामी चळवळीत काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळं असं वाटायचं की ही चळवळ फार मोठी झाली पाहिजे, शिक्षण चळवळ. मग ही शिक्षण चळवळ मोठी करण्यासाठी आम्ही वर्गणी करायचो. काही माझ्या जवळचे, काही मित्र कंपनीचे असे पैसे टाकून आम्ही तो वर्षभराचा बॅलन्स शीट जुळवायचा लायब्ररीचा. पुढं कालांतराने थोडीशी शासनाची अनुदान वाढ वाढ होत थोडं थोडं होत होत गेलं, आंदोलनं उभी राहत गेली, चळवळी उभा राहिल्या. त्या चळवळीतून अनेक चांगल्या लोकांनी ह्या चळवळीकडे पाहिलं. उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे आदरणीय गंगाधर पटणे साहेब, आज त्यांचं नव्वदच्या आसपास वय, पण महाराष्ट्रामधला ग्रंथालय चळवळीवर प्रेम करणारा आणि ग्रंथालय चळवळीमुळं आमदार असणारा माणूस म्हणजे गंगाधर पटणे. आणि आपल्या बीड जिल्ह्याशी त्यांची कनेक्टिव्हिटी एवढी पक्की होती, मजबूत, की चंपावती पेपर आणि झुंजार नेत्यामध्ये आज स्वर्गीय मोतीराम वरपे साहेब, स्वर्गीय नामदेव क्षीरसागर साहेब यांच्याकडे त्यांनी काम केलेला माणूस. आणि त्या माणसाने महाराष्ट्रामध्ये ग्रंथालय चळवळ वाढली पाहिजे या दृष्टीने झोकून दिलं. आमचा संपर्क आला. मी जनता दलामध्ये कम्युनिस्टातून जनता दलात काम करत असताना ते आमचे नेते होते, त्यांनी प्रेरणा दिली.
स्वतः स्वतःचा संसार उभा करणं वेगळं आणि पुस्तकाचा
आणि हा समाज खूप वेगळा. आज माझ्या गावातल्या माझ्याकडची जी सावरगावची लायब्ररी आहे त्या लायब्ररीमध्ये जवळपास नाही म्हटलं तरी बारा हजाराच्या आसपास ग्रंथसंपदा आहे. आणि शालेय विद्यार्थी, वाचक वर्ग आनंद घेतात त्या गोष्टीचा. काल परवा दिवशी आम्ही वाचन संकल्प महाराष्ट्राचा दिवस साजरा केला, तर गावातल्या दोन तीन शाळेचे विद्यार्थी इथं आले हो.
बालेपीर या ठिकाणी तुमचं जे ग्रंथालय आहे नाही का, बाबांच्या नावानेच, आणि गावाकडं सुद्धा आहे.
हां हां हां
तर या
ह्याची याची एक छोटीशी कथा आहे, मी सांगू इच्छितो. आम्ही कॉलेजमध्ये असताना माझे काही मित्र आहेत चळवळीत, आता ते फार फार मोठ्या पदावर आहेत, सगळ्याचा नामोल्लेख करणं योग्य नाही, पण आम्ही असं ठरवलं होतं की ते भाड्याच्या रूममध्ये राहायचे.
म्हणजे सुदैवाने सा तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की माझे क्लासमेट बजरंग बाप्पा सोनवणे, सुरेश धस, आम्ही एका बॅचमधलेच सगळे काम केलेले.
बरं.
पॉलिटेक्निकला सेकंड इयरमध्ये मी सुरेश धसने सोडलं, पण बाप्पांनी पूर्ण केलं. अशी अनेक आमची चांगली टीम होती. तशी तशीच माझी बी एमध्ये बी टीम होती. नंतर मी बी एला ॲडमिशन घेतलं. तर त्यावेळेस आम्हाला काय व्हायचं, प्रस्थापित वर्ग कधीच आम्हाला असं फारसं त्यांच्या कुठल्याच ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्वमेंट घेऊ देत नव्हता. आम्ही ठरवलं की आपण बीड शहराच्या एखाद्या ठिकाणी आपण एक छानपैकी लायब्ररी उभा करू, एक व्यायामशाळा उभा करू आणि एक छानपैकी मंदिर उभा करू. त्यावेळेस ते भगवान बाबा प्रतिष्ठान तिकडचं स्थापन झालेलं होतं बार्शी रोडवरचं. पण माझे मित्र माझ्याबरोबर त्यांच्या राजनैतिक प्रापंचिक व्यापात ते सामावून गेले, ते विसरून गेले. पण ते मला घडलं, मी घडवलं. का घडवलं असं की मी पुढं मग दोन हजार नव्याण्णव दोन हजार साली स्वर्गीय बबनराव ढाकणे जे आपल्या बीड जिल्ह्याचे माजी खासदार केंद्रीय मंत्री होते, पण त्यांनी मला थोडंसं मार्गदर्शन केलं आणि साहेबांनी मला प्रतिष्ठान करायला प्रेरित केलं. कारण त्या काळामध्ये समाजवादी विचाराच्या सगळ्या लोकांनी एक शेवटचा उत्तरार्धच म्हणजे आपण समाज जीवनामध्ये काम करताना चांगला घालवता यावा किंवा समाजाचे काहीतरी देणेकरी लागतो म्हणून आपल्या देशाचे पंतप्रधान स्वर्गीय चंद्रशेखरजीपासून सगळ्यांनी एक आश्रम स्थापन केले, प्रतिष्ठान स्थापन केले. त्याचाच भाग म्हणून बबनरावने मला सहज ढाकणे साहेबांनी सुचवलं की तू एक राजेंद्र कर बीड शहरात, तुझ्याकडे जागा आहे, उपलब्ध जागेनुसार तू करू शकतो. तर मी त्याच्यातून मग मला ही संकल्पना सुचली आणि नव्याण्णव साली मी ह्या प्रतिष्ठानची मुहूर्तमेढ रोवली, श्री संत भगवान बाबा संत वामनभाऊ प्रतिष्ठान. त्याच वर्षी गुरुवर्य भगवान महाराज सार्वजनिक वाचनालयाचं रजिस्ट्रेशन करून त्याची मी प्रोसेस सुरू केली. मला दोन वर्ष शासनाने मग शासनाची परवानगी मिळाली नाही.
गुरुवर्य हबप भगवान महाराज सार्वजनिक वाचनालय.
भगवान महाराज सार्वजनिक
आज या वाचनालयाकडे आल्यानंतर असं वाटतं की अगदी काहीतरी वेगळंच आहे. म्हणजे का असं का काही झाडं आहेत आणि झाडावर पुस्तकं आहेत. मला असं वाटतं की हा योग तोही शहरामध्ये दुर्मिळ होत चालला नाही का आता. अगदी इथं प्रसन्न वातावरण आहे. आल्यानंतर अगदी तुमची मनस्थिती कशी असू द्या, पण मनस्थिती बदलण्याचं ठिकाण म्हणजे तुमचं वाचनालय नाही का. तर एक विचार असं वाटतं, आज साधारणतः किती पुस्तकं आहेत, कुठले कुठले लेखक आहेत?
अकरा साडे अकरा हजार पुस्तकं आहेत माझ्याकडे लायब्ररीमध्ये. आणि ह्या लायब्ररीमध्ये पार अण्णाभाऊ साठेपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वलिखित, त्याचबरोबर महात्मा फुले स्वलिखित सगळे, त्यानंतर बरेचसे मामा देशमुखपासूनचे, त्यानंतर आपले रणजित देसाई, त्याचबरोबर तुमचे विश्वास पाटील, त्याचबरोबर काही धार्मिक ग्रंथ आहेत आपल्याकडं. आणि स्वामी विवेकानंदजी आज त्यांची जयंती, त्या निमित्ताने मी सांगू इच्छितो की माझ्याकडं अडीचशे ते तीनशे पुस्तकं स्वामी विवेकानंदजीच्या जीवनावरचे आहेत माझ्याकडं.
जयंती आहे आज.
अशा एका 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 आमचा प्रपंचच पुस्तकाचा आहे, संपत्ती पुस्तकाची, आणि पुस्तकं ही संपत्ती समजून चालल्यामुळं आज आम्ही साडे अकरा हजाराच्या आसपास या ग्रंथालयामध्ये गेलो.
माझं धन, माझी संपत्ती, माझी पुस्तकं नाही का.
सर, मी कुठेही गेलो तर मला पुढच्या माणसाने जर काही विचारलं तुला काही शाल श्रीफळ नका देऊ, एक पुस्तक द्या म्हणतो. आणि पुस्तकात ते आज आणलेलं पुस्तक जे आहे ते आदराने या ठिकाणी ठेवून मी वाचकांना देतो.
वा
मला याच्याबद्दल आनंद आहे. मागे संतोष भाऊ मानूरकर एक माझे मित्र आहेत, आपल्या प्रेस मीडियामध्ये काम करतात. त्यांच्या एका पेपरने कव्हर लिहिलं पुस्तकाचा सोबती भाऊ.
वा.
मला भाऊ म्हणतात त्याच्यामध्ये पुस्तकाचा सोबती भाऊ. मी तसं हे मी माझ्या स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी किंवा याच्यासाठी सांगत नाही, पण पुढच्या पिढीने ग्रंथालयावर किंवा पुस्तकावर कसं प्रेम करावं यासाठी थोडीशी प्रेरणा मिळावी म्हणून मी ही याचा उहापोह करतोय. काय फार प्रसिद्धीसाठी नव्हे हा.
पुस्तक संस्कृती टिकली पाहिजे, लोकांपर्यंत पुस्तक गेले पाहिजेत. एक विचारावंसं वाटतं ते हे तुमचे जे ग्रंथालय आहे या ठिकाणी येणारा जो वाचक वर्ग आहे तो म्हणजे सर्व स्तरातला आहे का? म्हणजे अगदी महाविद्यालयीन विद्यार्थी त्यांचं प्रमाण किती असतं नेमकं?
माझ्याकडं सर प्रायमरी शाळेतल्या लेकरापासनं म्हणजे विद्यार्थ्या विद्यार्थिनीपासनं हा एरिया थोडा स्लम एरिया आहे. म्हणजे ह्या एरियामध्ये बाहेरून आले लोक स्थायिक झालेत. त्याच्यामध्ये कष्टकरी वर्गाचे आहेत, काही चांगले घरचे आहेत. म्हणजे आता सगळ्या सगळ्याला चांगलं म्हणायचं, आपण कोणाला कमी जास्त लेखू शकत नाही. परंतु त्या वर्गातले विद्यार्थी या ठिकाणी पुस्तकाचा आनंद घेतात.
वाचनाने विचार बदलतो,
त्यानंतर त्यानंतर काही महाविद्यालयीन विद्यार्थी घेतात. आणि सगळ्यात मोठा या पुस्तकाचा लाभ घेणारा वर्ग जो आहे तो सिनियर सिटीजन आहे. माझ्याकडं माझ्याकडं प्रतिष्ठानवर रोज नाही म्हणलं एक वीस पंचवीस सिनियर सिटीजन असतात गल्लीतले. ते येतात, पेपर वाचतात, पुस्तकं घेऊन जातात. वेगवेगळ्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करण्यासाठी ते स्वतः आतुरतेने सहभाग घेतात. त्याच्यापेक्षा आनंद काय पाहिजे सर?
वाचनाने विचार बदलतात आणि विचार बदलले की आचरण बदलतं, तो चांगला नागरिक बनतो, नाही का?
शंभर टक्के
मला असं वाटतं की मी अमुक समाजाचा म्हणण्यापेक्षा मी भारतीय आहे, नाही का? आणि हीच माझी अंतिम ओळख आहे. आणि वाचनातनं जर काय आपल्याला मिळत असेल तर आपण कोण आहोत, आपलं राष्ट्र काय, आपलं कर्तव्य काय, याची जाणीव जर आपल्याला कोण करून देत असेल तर ते पुस्तक करून देतात, नाही का?
बरोबर आहे सर.
तर बऱ्याच वेळा तुम्ही लिखाण देखील करता, अनेक जे तुमचे अनुभव आहेत तुम्ही ते मांडलेले असतात तुमच्या लेखातनं. तर आजवर साधारणतः किती लेख आपण लिहिलेले आहेत, लिखाण काय नेमकं आपलं?
सर माझे दोन पुस्तकं प्रकाशित झालेत. अंतरंगीचे कांगोरे म्हणून एक आहे आणि थोर समाजवादी विचाराचा कल्पवृक्ष डॉक्टर राम मनोहर लोहिया आहे. आता तिसरं पुस्तक माझं ग्रंथमाला एक येऊ इच्छित आहे आणि ते पुस्तक हे ग्रंथालय चळवळीत मला मिळालेल्या इतिभूत माहिती आणि ज्ञान किंवा मला जे काही अनुभव आले याच्यावर आधारित ते पुस्तक आहे. आणि त्या पुस्तकामध्ये मी ग्रंथालय चळवळीच्या व्यथा वर्तमानपत्राच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून अनेक वेळा मी जवळजवळ सत्तर ऐंशी लेख माझे आतापर्यंत प्रकाशित झाले असतील माझ्या माहितीप्रमाणे, कदाचित जास्त बी असू शकतात. त्या लेखातून मी जे ग्रंथालय चळवळ वाचली पाहिजे, जगली पाहिजे आणि ती शासनाच्या लक्षात आली पाहिजे यासाठी मी प्रामाणिकपणे लिखाण करण्याचं काम करतो आणि त्या लिखाणातून पुस्तक माझं तयार होईल.
पुस पुस्तकं संग्रहित करणे, लोकांपर्यंत ते पोहोचवणे, त्यांचे अभिप्राय घेणे, हा तुमचा अगदी छंद बनला आहे खरं तर.
येस,
पण मला अगदी विचारावंसं वाटतं की ज्या ज्या वेळेला आपण चांगलं काम करतो, कोणतंही असेल ते, नाही का, त्या चांगल्या कामामध्ये अनेक अडथळेसुद्धा असतात. तर काय नेमके अडथळे आले आणि त्या अडथळ्यावर कशी मात केली आपण?
खूप असतात सर. सर आता ते सांगण्यासारखं नाही आहे सर, पण आता मी तुम्हाला एक प्रसंग सांगू इच्छितो.
इतकी सुंदर लायब्ररी, ह्या लायब्ररीची इमारत स्वतः संस्थेच्या मालकीची वाचनालयाची नाही.
तुमच्या मालकीची नाही आहे ते.
मी ही इमारत अत्यंत कष्टमय परिस्थितीमध्ये उभा केलेली आहे आणि ही इमारत एका रात्रीत करता येण्यासारखी गोष्ट नाही आहे. त्याच्यातले दहा साडे दहा हजार त्यावेळेस असणारे पुस्तकं नव्हते, पण काहीतरी ह्या चळवळीला गालबोट लावायचं म्हणून काही विघ्न संतोषी मंडळींनी एका पेपरला बातमी देऊन टाकली, ग्रंथालय बोगस. त्या ग्रंथालयामध्ये दहा पुस्तकं पण नाही.
त्यावेळेला तुम्ही येस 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 नाही, बोला बोला.
तर ऐका ना सर, ते थोडा माझा किस्सा सांगायचा आहे मला. मी तुम्हाला विनंती करतो की नंतर मी त्या संपादकापाशी गेलो, जिल्हा प्रतिनिधीपाशी. ते पे ते वर्तमानपत्र महाराष्ट्र पातळीवरचं होतं, आता नाव सांगणार नाही कारण आता शेवट आपण मीडियाचे भाऊ आहेत सगळे. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर मी त्यांना म्हणलं की चला तुम्ही तपासणी करायला चला पाहायला, कारण ती लायब्ररी बोगस आहे आणि ती जर लायब्ररी बोगस असेल तर ही चळवळच बोगस होईल. मग आपण काय केलं पाहिजे? म्हणलं तुम्ही तिथं चला पहा, कारण एका रात्रीमध्ये साडे दहा बारा, ते म्हणजे उद्या येतो. म्हणलं उद्या तुम्ही आला तर एका रात्रीमध्ये इमारत बांधली मी तर एका रात्रीमध्ये साडेबारा हजार पुस्तकं मी जर आणले तर दहा हजार साडेदहा हजार पुस्तकं, सॉरी शब्द माझा मागं पुढं झाला, पण साडेदहा हजार पुस्तकं जर आणली तर आणि मग हे सगळं बोगस होईल ना म्हणलं.
हां.
चाळीस पन्नास रजिस्टर त्याचे असतात, अभिप्राय रजिस्टर असतात, मी सगळ्या बीड जिल्ह्यामध्ये फिरून अभिप्राय गोळा करेल एका रात्रीमध्ये म्हणलं, आत्ताच चला म्हणलं.
वा
त्यानंतर त्या जिल्हा प्रतिनिधीच्या लक्षामध्ये ही चूक आली, त्यांनी त्याचं व्हिडिओ शूटिंग पाहिलं मी नेलेलं आणि त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. म्हणजे आता आमचं फार मोठं वर्तमानपत्र आहे आणि सुदैवाने मी त्यावेळेस ज्या नेत्यांच्या बरोबर काम करत त्यांच्या भावाचं होतं, मी त्यांना डायरेक्ट फोन लावला की आपण महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्र वाढला पाहिजे, वैचारिकता वाढली पाहिजे, साहित्यिक वर्तमानपत्र, साहित्यिक, त्यानंतर स संस्कृती, कला टिकली पाहिजे, त्याचाच एक भाग म्हणून वाचन संस्कृती वृद्धिगत झाली पाहिजे, हा आपली भूमिका आहे. पण आपले खालचे प्रतिनिधी कुठेतरी गटातटाच्या बारीक छोट्या छोट्या मोठ्या गोष्टीच्या नादाला लागून चांगल्या व संस्थेला बदनाम करण्याचा प्रयत्न करू पाहतायत. त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. दिलगिरी व्यक्त करून मला म्हणे आता आम्ही जाहीर तर माफी मागू शकत नाही, जाहीर माफी मागणं म्हणजे पायंडा पडलं म्हणजे, पण खाजगी तुमच्यापाशी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परत अशी चूक होणार नाही.
वा,
हा इतका वाईट प्रसंग अनुभवला सर, त्या दिवशी मला दोन दिवस झोप नव्हती. आपण एवढं झोकून दिले, एवढं प्रामाणिकपणे काम केलं. बीडसारख्या ठिकाणी एक गुंठा जागा घ्यायची म्हणजे वीस लाख रुपये लागतात, वीस तीस लाख रुपये इमारतीला एवढा पैसा लागतो. मी माझ्या स्वकष्टातून आणि त्या संस्थेचा आजपर्यंत मी चोवीस वर्षामध्ये एक रुपयाचं अनुदान घरी दिलं नाही सर. आणि मी एकमेव असा माझ्या मोठेपणामुळे सांगत नाही सर, पण रोज सकाळी दोन तास ग्रंथालयात घातल्याशिवाय मी बाहेर नाही आहे. तीन तीन तास चार चार तास मी ग्रंथालयात वेळ देतो.
तुमचं विश्व बनलं ग्रंथालय.
विश्व बनलं. मला एखाद्याच्या अंतविधीला जरी जायचं असलं, अगोदर ग्रंथालयातलं काम पाहणार, नंतर जाणार.
असं म्हणतात डॉक्टर साहेब की honesty comes from heart, हृदयातून ते आलं पाहिजे नाही का?
Yes येस येस
कारण प्रामाणिकपणा हा काही बाजारात मिळणारी गोष्ट नाही, तो विकत मिळत नाही, तो आत असला पाहिजे.
नाही नाही असला पाहिजे.
आणि मुळात तुमच्या कुटुंबाची ओळख अशी आहे की एक चांगल्या घरचं, चांगलं घर आहे तुमचं नाही का? अगदी मागच्या अनेक वर्षापासून ही चळवळ आपण टिकवून ठेवली आहे, अनेक लेख आपण लिहिले आहेत, लोकांपर्यंत आपली पुस्तकं गेली पाहिजेत हा आपला अट्टाहास असतो. तर पुढं आणखी काय आपलं प्लॅनिंग काय नेमकं?
सर, नुसता ही चळवळ टिकली पाहिजे हा हट्टाच नव्हता माझा. मी एकोणीसशे शहाण्णवपासून बीड जिल्ह्यामध्ये जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे तीनशे अठ्ठ्याण्णव ते जवळजवळ सत्त्याण्णव गावापर्यंत मी जाऊन पोचलो या चळवळीमध्ये. माझ्याकडे असणाऱ्या उपलब्ध त्या काळामधल्या टू व्हीलरच्या साधनाच्या माध्यमातून मी गाव तिथं ग्रंथालय ही जी शासनाची योजना होती, ही योजना परिपूर्णतेने राबवली जावी यासाठी मी गावागावामध्ये जाऊन प्रबोधन केलं सर. आणि आज मला सांगताना अभिमान वाटतो की त्या ज्या ज्या ठिकाणी मी गेलो त्या त्या ठिकाणी सार्वजनिक ग्रंथालय उभं आहे, शासनाच्या मदतीने ते उभं आहे. त्या लोकांची मानसिकता झाली, कारण याच्यामध्ये काही नाही आहे सर, ही चळवळ आहे. तर आज हे कसं असतं, दूध डेअरी, पतसंस्था, व तुमच्या वेगवेगळ्या संस्था, कुक्कुटपालन संस्था, याच्यामधून उपजीविका किंवा याच्यामधून फार मोठं मार्जिन उरतं अशी लोकांची संकल्पना होती. पण हे ग्रंथालय चळवळ आहे, याच्यामध्ये फार अल्पशा मानधनावर लोकांना शहाणं करण्याची एक चळवळ राबवायची. त्यामुळे याच्याकडे पाहायचा लोकांचा उद्देश फार चांगला नव्हता. पण याच्यातूनही चांगले चांगले कार्यकर्ते शोधून आम्ही त्यांची मानसिकता तयार केली. आपण तुमच्या गावामध्ये ग्रंथालय उभा केलं तर फार छान होईल. आज मला अभिमानाने सांगावं वाटतं सर की मी बीड जिल्ह्यामध्ये जवळजवळ तीनशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव ग्रंथालय स्थापन करायला कारण ठरलो. माझी याची दखल अनेक माध्यमांनी घेतली. तुम्हाला सांगतो, मला एकोणीस एक तेवीसचा दोन हजार तेवीसचा भारताचे देशाचे नेते खासदार चर शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नावाचा ग्रंथमित्र पुरस्कार मिळाला. त्यानंतर तुमच्या मीडियाचा the school एक्सप्रेसचा आदर्श ग्रंथपाल पुरस्कार मिळाला सर मला. त्यानंतर तुमच्या कश्मकश आणि दिव्य वार्ता वर्तमान, माझी वर्तमानपत्रांनी जास्त दखल घेतली सर, याचा मला अभिमान वाटतो की त्यांनी मला मौलाना आझाद सार्वजनिक कार्याबद्दलचा पुरस्कार ग्रंथालय संदर्भामध्ये दिला. त्यानंतर तुम्हाला सांगतो, धर्मदाय जगत नावाचं एक कॉपरेटिव्ह आणि एज्युकेशनला अटॅच असणारा पेपर आहे, त्या पेपरनेही मला ग्रंथगौरव पुरस्कार दिला. त्यानंतर मला नुकताच सो थोर स्वातंत्र्य सेनानी आणि आमच्या ग्रंथालय चळवळीचे महाराष्ट्रातले जनक डॉक्टर स्वर्गीय रत्नाप्पा कुंभार साहेब, माजी आमदार माजी मंत्री, यांच्या नावाचा पुरस्कार मला मिळाला. तो पुरस्कार तो मला मिळाला. असे अनेक पुरस्कार मला मिळाले, जवळजवळ वीस पंचवीस पुरस्काराच्या आसपास मी आहे सर. आणि आताही महाराष्ट्र शासनाच्या ग्रंथमित्र पुरस्कारासाठी मी ॲपेर आहे. परंतु काय होतं सर, क्रायटेरिया पूर्ण करता करता प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याची खूप फजिती होती. त्या फजितीमुळं कधी कधी थांबावं लागतं. अशा अशा परिस्थितीमध्ये आहोत. आणि सगळ्यात अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट अशी सर की आमच्या ग्रंथालय चळवळीचं ब्रीद वाक्य मुक्तद्वार, जात पात वर्ग पक्ष विपक्ष निपक्ष ही चळवळ आहे सर. कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये नाही आणि मुक्तद्वार आहे, इथं कुणालाही अडवलं जाऊ शकत नाही. त्यामुळे ह्या चळवळीत आम्ही काम करत आलो.
एक कवी असं म्हणतो की मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मग हा मित्र कोण असतो? तर जो मनाला भावतो, तो मित्र. कारण मित्राची व्याख्या फार वेगळी आहे. हे पुस्तकंसुद्धा आपले मित्र आहेत, हे वृक्ष आपले मित्र आहेत. आणि डॉक्टर साहेबांनी जर प्रेम कुणावर केलं असेल तर या मातृभूमीवर, या वृक्षावर, पुस्तकावर. कारण जेव्हा आपण पुस्तक वाचतो तेव्हा मस्तक ठिकाणावर येत असं म्हणतात, नाही का? आणि म्हणून पुस्तकं वाचली पाहिजेत. कारण जसा एखादा पावशा पक्षी असतो ना, की सुरुवातीला तो सांगतो की पेरते व्हा, तसं त्याप्रमाणे डॉक्टर साहेब लोकांना सांगतायत की वाचते व्हा, वाचा. कारण बाबांनो, वाचलं वाचाल तरच तुम्ही वाचाल. आणि ही वाचन संस्कृती टिकवण्याचं काम मागच्या अनेक वर्षापासून अगदी प्रामाणिकपणे करतायत. मला असं वाटतं की अशा व्यक्तींना किती पुरस्कार द्या कमीच आहेत ते. का? कारण चांगलं काम करणारी माणसं फार कमी आहेत. कारण आमच्याकडे चमकोगिरी जास्त आहे आणि जी माणसं अगदी मनातून काम करतात, जात धर्म याच्या पलीकडे जाऊन काम करतात, ती माणसं कुठेतरी बाजूला असतात. आणि मग अशा माणसांना समोर आणणं, कॅमेऱ्यावर आणणं, त्यांच्या कार्याला उजाळा देणं हे News One Maharashtra चॅनलचं पहिल्यापासूनच या ठिकाणी काम आहे. सर, एवढंच सांगेल की आपण चालवली ही जी काही चळवळ आहे अखंडपणे आपण अशीच चालू ठेवावी, यासाठी news one news one Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
एक minute sir.
निश्चितच ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.
News One Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.